छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राचं मर्दानी दैवत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी आपला राज्याभिषेक करून घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानं मराठ्यांच्या स्वराज्याचं साम्राज्यात रूपांतर व्हायला सुरुवात झाली. या राज्याभिषेकाच्या घटनेनं भरपूर गोष्टी बदलल्या. या राज्याभिषेकानं अनेक स्थित्यंतर घडवली. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा राज्याभिषेक नेमका घडला कसा, त्यावेळेस कोणकोणत्या विधींची पूर्तता झाली, या राज्याभिषेकाला खर्च किती आला, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा राज्याभिषेक डचांनी आणि इंग्रजांनी कशा पद्धतीने अनुभवला, तत्कालीन काळामध्ये कोणत्या घडामोडी घडल्या, हे सगळं सांगण्यासाठी मी आज तुमच्यासमोर उभा आहे. नमस्कार, माझं नाव केतन आणि बोल भिडूच्या आजच्या स्पेशल एपिसोडमध्ये राजधानी रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा इतिहास सांगण्यासाठी आज आपण रायगडावर आलो. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून निसटून आले. फार थोडा मुलूक शिवाजी महाराजांच्या ताब्यामध्ये होता. त्यानंतर सोळाशे सत्तरचा फेब्रुवारीचा महिना तानाजी मालुसरे यांनी सिंहगड किल्ला जिंकला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य उभारण्याचा खूप मोठा एक उद्योग उभारला. आणि शिवाजी महाराज ज्यावेळेस हे स्वराज्याची उभारणी करत होते, चार पाच वर्ष गेली, सुरतेवर हल्ला झाला. शिवाजी महाराजांनी फार मोठ्या मोठ्या मोहिमा केल्या. जवळजवळ शंभरपेक्षा जास्त किल्ले शिवाजी महाराजांनी जिंकून घेतले. अनेक नवीन किल्ले शिवाजी महाराजांनी बांधले. आणि त्याच्यानंतर शिवाजी महाराजांच्या सर्व सल्लागार मंडळींनी एकत्रित बसून एक निर्णय केला की शिवाजी महाराजांनी एवढा मोठा मुलूख मारला, पाऊण लाख लष्कर जमा केलं, एवढे मोठे गडकोट शिवाजी महाराजांच्या ताब्यामध्ये आले, चार पातशाही शिवाजी महाराजांनी दाबल्या. असं असताना या पूर्ण राज्याला, या मुलखाला तख्त नाही, तख्त पाहिजे. शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला पाहिजे. शिवाजी महाराजांच्या आणि राजमाता जिजाऊ महासाहेबांच्याही मनामध्ये बऱ्याच वर्षांपासून राज्याभिषेक व्हावा, स्वतःचा अभिषेक करून घ्यावा अशा प्रकारचा एक विचार घोळत होता. आणि याच भावनेमधून छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करायचा निर्णय घेतला. आणि राज्याभिषेकासाठी त्यांनी महिना निवडला जूनचा, आणि ते साल होतं इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर. शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाची तयारी सुरू केली, पण त्याच्या आधी राज्याभिषेकाच्या एक ते दीड महिना आधी शिवाजी महाराज गेले चिपळूणला, कारण तिथं होता शिवाजी महाराजांच्या सैन्याचा तळ. शिवाजी महाराजांच्या सरसेनापती पदाची जागा रिक्त होती. प्रतापराव गुजरांनी वीरमरण पत्करलेलं होतं आणि अशा वेळेस शिवाजी महाराजांना एक नव्या सरसेनापतीची गरज होती आणि ती गरज पूर्ण केली हंबीरराव मोहितेंनी. हंबीरराव मोहितेंना स्वराज्याच्या सैन्य दलाचं प्रमुख केलं. चिपळूणहून शिवाजी महाराज परत आले रायगडला. रायगडला आल्यानंतर त्यांना त्यांच्या काही धार्मिक विधींची पूर्तता करायची होती आणि त्यासाठी शिवाजी महाराज सगळ्यात पहिल्यांदा गेले प्रतापगडला. तिथे शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी तुळजाभवानी होती आणि तुळजाभवानीला शिवाजी महाराजांनी सोन्याचं छत्र अर्पण केलं आणि राज्याभिषेकाच्या विधीची सुरुवात झाली. राज्याभिषेकाच्या विधींचा प्रारंभ झाला. शिवाजी महाराजांच्या रत्नशाळेचे प्रमुख असणाऱ्या रामजी दत्तोंना त्यांनी सिंहासन बनवण्याची आज्ञा दिली. तत्कालीन कागदपत्रांच्या आधारानुसार छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन रायगडापासून जवळ असणाऱ्या पोलादपूर नावाच्या एका गावामध्ये तयार करण्यात आलं. बत्तीस मनाचं सिंहासन, त्याच्यावर अनेक अमूल्य रत्न लावण्यात आली.
शिवाजी महाराजांच्या या मराठ्यांच्या स्वराज्यासाठी एक भलं मोठं सिंहासन रामजी दत्तोंनी पोलादपूरला तयार करायची सुरुवात केली. इकडे गडावर एक वेगळीच लगबग चालू होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी या रायगड किल्ल्यावर अनेक वास्तूंची निर्मिती स्वतःच्या देखरेखीमध्ये करून घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना या रायगड किल्ल्यावरच्या अनेक वास्तूंची निर्मिती करण्याची आज्ञा दिली आणि या सर्व गोष्टी जगदीश्वर मंदिराच्या पूर्व प्रवेशद्वारावर असणाऱ्या एका शिलालेखामध्ये कोरून ठेवल्या. या शिलालेखामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं शकही नोंदवून ठेवलंय, जे आहे शके पंधराशे शहाण्णव. या पंधराशे शहाण्णव मध्ये जर आपण अठ्ठ्याहत्तर वर्ष ॲड केली तर आपल्याला इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर हे वर्ष मिळतं. आनंदनाम संवत्सरे शके पंधराशे शहाण्णव रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या रायगडावर झाला, अशा पद्धतीचं वर्णन सुद्धा या शिलालेखामध्ये केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या रायगड किल्ल्यावर अनेक बागांची निर्मिती केली, विहिरींची निर्मिती केली, अनेक तलावांची निर्मिती केली, इथला राजवाड्याची किंवा राजगृहाची निर्मिती करण्यात आली, मनोऱ्यांची निर्मिती करण्यात आली, बाजारपेठेची निर्मिती करण्यात आली. अशा पद्धतीच्या अनेक वास्तूंच्या उल्लेखांचं ठिकाण किंवा अनेक वास्तू या गडावर निर्माण झाल्या, या सर्व गोष्टी या शिलालेखामध्ये कोरून ठेवल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावासोबतच या शिलालेखामध्ये हिरोजी इंदुलकरांचं आपल्याला नाव पाहायला मिळतं. आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर निर्माण झालेल्या या वास्तू आहेत तशाच राहतील, असाही अशी एक ओळ या शिलालेखाच्या शेवटी लिहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर या शिलालेखाच्या बाहेर जगदीश्वर मंदिराच्या एका पायरीवर हिरोजी इंदुलकरांचे एक शिलालेख सुद्धा कोरलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि या जगदीश्वर मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या समोर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी पाहायला मिळते. हा रायगड किल्ला का महत्त्वाचा आहे, तर या रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. या रायगड किल्ल्याला शिवाजी महाराजांनी राजधानीचा दर्जा प्राप्त करून दिला आणि या रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यातील अखेरचे दिवस घालवले. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी सुद्धा याच रायगड किल्ल्यावर. आणि हा पूर्ण मंगळ सोहळा या रायगड किल्ल्यावर जिथं पार पडला, तो संपूर्ण सोहळा जिथं साजरा झाला त्या याच रायगड किल्ल्यावर अनेक इंग्रज अधिकारी येऊन गेले, डच अधिकारी येऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक इंग्रजांच्या आणि डचांसोबत वाटाघाटी झाल्या आणि या सगळ्या गोष्टींचा साक्षीदार म्हणजे हा इथला रायगड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाविषयी डच आणि इंग्रजांनी लिखाण करून ठेवलेलं आहे. डचांचा एक वकील या भारतामध्ये राहत होता, त्याचं नाव होतं अब्राहम लेफेबेर. हा डच व्यक्ती या अब्राहम लेफेबेरने छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाविषयीची पत्र ही डच गव्हर्नरला आणि त्यामार्फत नेदरलँडला पाठवलेली होती. या अब्राहम लेफेबेरने बऱ्याचशा इंटरेस्टिंग गोष्टी दिल्या. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही इथं सुवर्ण तुलाचा प्रसंग घडला, छत्रपती शिवाजी महाराजांची जी काही वेगवेगळ्या गोष्टींसोबत तुला झाली, या सर्व गोष्टींविषयी अब्राहम लेफेबेरने लिहून ठेवले. छत्रपती शिवाजी महाराजांना इथल्या जमलेल्या सर्वसामान्य रयतेने शिवराय असं उपनाम दिलंय, शिवराय असं नवीन नाव दिलंय, असं सुद्धा लिखाण त्यानं करून ठेवलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाविषयीचं लिखाण या अब्राहम लेफेबेरने करून ठेवलं. आणि यासोबतच एक इंग्र इंग्रज व्यक्ती राज्याभिषेकाच्या वेळेस या रायगड किल्ल्यावर उपस्थित होता.
छत्रपती शिवाजी महाराजांची आणि त्याची झालेली ऐतिहासिक भेट, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं बहारदार वर्णन आपल्या सर्वांना उपलब्ध करून देणारी ठरली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा हा प्रत्यक्ष साक्षीदार रायगडावर उपस्थित राहून त्यांना रायगडाच्या राज्याभिषेकाविषयी अतिशय इंटरेस्टिंग गोष्टी त्या डायरीमध्ये त्यांना लिहून. गडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या काही धार्मिक विधी पार पडल्या त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मुंज करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचे त्यांच्या हयात असणाऱ्या पत्नीसोबत पुन्हा एकदा लग्न लावून देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांची सुवर्ण तुला करण्यात आली, सोन्याने तुला करण्यात आली, चांदीने तुला केली. त्यानंतर त्याच्यामध्ये तांबं वापरलं, जस्त वापरलं, खिळे वापरले, जायफळ वापरले, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले वापरले, वेगवेगळ्या प्रकारची नाणी वापरली, वेगवेगळ्या प्रकारचं कापड वापरलं, अनेक प्रकारची फुलं वापरली. या सगळ्या गोष्टींसोबत छत्रपती शिवाजी महाराजांची तुला करण्यात आली. आणि तुला झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी जे काही हे तुला केलेलं सगळं सामान होतं ते तिथे आलेल्या सर्व लोकांमध्ये वाटून टाकलं. आणि त्याच्याही नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जवळजवळ सोळा हजार होनांचं दान दिलं. शिवराज्याभिषेक हा काही साधा विषय नव्हता. अतिशय श्रीमंत थाटामध्ये आपला राजा छत्रपती झाला होता. यावेळेस ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळेस या रायगडावर जवळजवळ अकरा ते बारा हजार लोक रोज जेवण करून जायचे. येणाऱ्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला, त्याच्या पत्नीला, त्यांच्या मुलाला कमीत कमी एक तरी सोन्याचं होन छत्रपती शिवाजी महाराजांकडून दान करण्यात आलं. त्यावेळी शिवाजी महाराजांनी दान म्हणून दिलेल्या होनांची नुसती संख्या जर काढली तर ती दोन लाखांपेक्षा जास्त जाते. आपला राजा अतिशय श्रीमंत पद्धतीमध्ये जगणारा आपला हा छत्रपती आणि शिवाजी महाराजांचा हा राज्याभिषेक अतिशय श्रीमंत थाटामध्ये इथं संपन्न पडला. अखेर तो सोन्याचा दिवस उजळला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर पहाटे तीन वाजता छत्रपती शिवाजी महाराजांवर गंगेमधून आणलेलं जे पाणी होतं त्या पाण्याने त्यांच्या डोक्यावर अभिषेक घालण्यात आला. प्रभाकर भटांनी हा विधी पूर्ण केला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ होतं, त्या अष्टप्रधान मंडळांनी आठ सोन्याचे कलश आणि आठ तांब्यामध्ये अनेक पवित्र नद्यांमधून जे काही जल आणलं होतं त्या जलाने महाराजांच्या डोक्यावर अभिषेक केला. आणि त्याच्यानंतर सूर्योदयाच्या वेळेस पहाटे साडेपाच ते सहाच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज राजसदरेमध्ये आले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर छत्रपती शिवाजी महाराजांनी पहाटे राजदरबारामध्ये प्रवेश केला. तिथं आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी दरबारात असणाऱ्या सर्व वरिष्ठांना, सर्व मान्यवरांना नमस्कार केला आणि शिवाजी महाराजांनी आपल्या या मराठ्यांच्या स्वराज्यासाठी, आपल्या स्वराज्यासाठी तयार केलेल्या सिंहासनावर शिवाजी महाराज आरूढ झाले. गागाभट्टांनी त्यांच्या डोक्यावर सोन्याचं छत्र धरलं आणि त्याच वेळेस दरबारामध्ये एक मोठी घोषणा लोकांनी द्यायला सुरुवात केली. क्षत्रिय कुलावतंस महाराज सिंहासनाधीश्वर राजा शिवछत्रपती यांचा विजय असो. आणि मराठ्यांचा हा राजा छत्रपती झाला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, राज्यारोहण झालं, त्यांच्या डोक्यावर छत्र धरण्यात आलं. त्यावेळेस त्यांच्या अष्टप्रधान मंडळातील काही मंत्र्यांनी त्यांच्या डोक्यावर आठ हजार होनांचा, सात हजार होनांचा, पाच हजार होनांचा असा अभिषेक केला आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला उभे राहिले. छत्रपती शिवा शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे पुढील वारसदार म्हणून संभाजी महाराज युवराज पदावर सिंहासनाच्या पहिल्या पायरीवर येऊन बसले. दरबारामध्ये उपस्थित असणाऱ्या अनेक मान्यवरांमध्ये एक अतिशय महत्त्वाचा मान्यवर होता, त्याचं नाव होतं हेनरी ऑक्झेंडन. हा इंग्रज अधिकारी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस उपस्थित होता आणि ज्यावेळेस शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्या दिवशी त्याने छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्ष पाहिलं होतं. तो शिवाजी महाराजांना त्या दिवशी भेटलाही होता. राज्याभिषेकाची विधी चालू असताना शिवाजी महाराजांना अनेक लोक दरबारामध्ये येत असताना काही भेटवस्तू घेऊन आली होती, ती महाराजांना सादर करत होती, महाराजांचा आशीर्वाद घेत होती, त्यांना नमस्कार करत होती. त्याच वेळेस हा इंग्रज अधिकारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेने महाराजांच्या समोर येऊन थांबला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला ज्या दिवशी आपल्या राजाचा राज्याभिषेक झाला त्या दिवशी या हेनरीने छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्ष पाहिलं होतं. तो महाराजांच्या सिंहासनापासून किंबहुना महाराजांपासून काही फुटाच्या अंतरावर येऊन थांबला. त्यानं छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिलं आणि त्यानं ते वर्णन आपल्या डायरीमध्ये करून ठेवलं. हा हेनरी लिहितो की हा शिवाजी राजा सत्तेचाळीस वर्षांचा असून इतर मराठ्यांपेक्षा काहीसा उजळवर्णी. शिवाजी महाराजांची उंची काहीशी मध्यम आहे पण बांधा मजबूत आहे. शिवाजी महाराजांचे डोळे मोठे आणि बोलके, त्यांचा नाक बागदार आहे, त्यांची दाढी हनुवटीकडे टोकदार आणि निमुळती होत गेलेली. हे शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावर कायम मंदस्मित झळकत असतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रत्यक्ष त्यांना पाहून केलेलं हे वर्णन रोमांचकारी आहे आणि हेनरी कदाचित नशीबवान आहे आणि त्याचे आपल्यावर उपकार आहेत की त्यानं शिवाजी महाराजांना प्रत्यक्ष पाहून हे वर्णन करून ठेवलं. एवढंच नाही तर हेनरीने आणखीन एक अद्भुत प्रसंग लिहून ठेवला. छत्रपती शिवाजी महाराजांची भेट घेतल्यानंतर हा हेनरी दरबारातून बाहेर पडला आणि त्यानं बाहेर पडल्यानंतर एक अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट नोंदवून ठेवली. दरबाराच्या बाहेर पडल्यानंतर या हेनरीने सांगितलं की दरबाराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दोन महाकाय हत्ती झूल पांघरून उभे होते. शिवाजी महाराजांच्या रायगडावर हत्ती होते आणि हत्ती प्रत्यक्ष पाहून ती समकालीन नोंद करून ठेवणारा एकमेव ऐतिहासिक व्यक्ती म्हणजे हेनरी ऑक्झेंडन. आणि या हेनरीने प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या या रायगड किल्ल्यावर नगारखान्याच्या समोर दोन हत्ती उभा असल्याचं बघितलेलं होतं. या हेनरी ऑक्झेंडननी शिवाजी महाराजांच्या हत्तींसोबतच इतर अनेक गोष्टींचं वर्णन करून ठेवलं, जसं की रायगडावर राहणाऱ्या लोकांचं आहाराचं मुख्य अन्न जे आहे ते डाळ, खिचडी आणि लोणी, म्हणजे डाळीपासून तयार करण्यात आलेली खिचडी आणि लोणी. रायगडावर राहणाऱ्या लोकांचं मुख्य अन्न या हेनरीला पचत नव्हतं. ही तक्रार छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर गेली. आपल्या गडावर आलेल्या या पाहुण्याला इथलं आहाराचं किंवा इथलं जे काही मुख्य अन्न आहे त्याचा त्रास होतो, त्याला ते अन्न पचत नाही. त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या गोऱ्या अधिकाऱ्याला त्याच्या तब्येतीला मानवेल आणि त्याला रुचकर वाटेल अशा पद्धतीचं अन्न गडावर लावून देण्याची व्यवस्था केली.
आपल्या राज्याभिषेकाच्याही गडबडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं या रायगड किल्ल्याकडं, इथं आलेल्या लोकांकडं किती बारीक लक्ष होतं या गोष्टीचा अंदाज या एका घटनेवरून आपल्याला येतो. शिवाजी महाराजांनी बांधलेल्या रायगडावर भरपूर महत्त्वाच्या गोष्टी घडल्या. शिवराज्याभिषेक ही त्यातली एक अतिशय असामान्य घटना तर आहेच, परंतु त्यासोबत या शिवराज्याभिषेकामध्ये आणखीन एक विशेष गोष्ट घडली. हा henry oxynden शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक बघायलाच फक्त या गडावर आलेला नव्हता. त्याला काही व्यापारी कलम शिवाजी महाराजांकडून मंजूर करून घ्यायची होती, काही व्यापारी वाटाघाटी त्याला करायच्या होत्या आणि त्यासाठी तो या रायगडावर आला होता. आणि त्यावेळेस या रायगडावर एक फार भारी गोष्ट घडली, या राज्याभिषेकाच्याच निमित्ताने घडली आणि या राज्याभिषेकालाच पूरक असणारी ही गोष्ट आहे. शिवाजी महाराजांना ज्या काही व्यापारी कलम या हेनरीने ऐकून दाखवले त्याच्यामधले एक अतिशय महत्त्वाचं कलम होतं की इंग्रजांना त्यांची नाणी शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये चालवण्यासाठी किंवा नाणी या स्वराज्यामध्ये चालू करण्यासाठी परवानगी हवी होती, जेणेकरून त्यांचं चलन या स्वराज्यामध्ये येईल. इथल्या व्यापाऱ्यांच्या वाटाघाटीमध्ये इथल्या ज्या काही व्यापारी घडामोडी होणार आहेत त्याच्यामध्ये या चलनाचा वापर होईल, रोखीचा जो काही व्यवहार व्हायचा आहे तिथं हे इंग्रजांचं चलन वापरलं जाईल. आणि त्याची मागणी करण्यासाठी हा हेनरी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस महाराजांना भेटण्यासाठी आला होता. आणि ज्या वेळेस यानं शिवाजी महाराजांकडं ही नाणी चालवण्यासाठीची परवानगी मागितली आणि शिवाजी महाराजांनी ही परवानगी नाकारली आणि शिवाजी महाराजांनी स्वतःच्या नावाने नवीन नाणी या रायगडावर पाडली. रायगडावर असणाऱ्या टांगसाळीमध्ये याच जागेवर शिवाजी महाराजांनी किंवा किंबहुना मराठ्यांनी त्यांची स्वतःची पहिली नाणी चलनात आणली आणि त्या नाण्यांवर समोरच्या बाजूने श्री राजा शिव आणि मागील बाजूने छत्रपती असं लिहिलेलं होतं. श्री राजा शिवछत्रपती हे नाव छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाच्या वेळेस स्वीकारलं. या राज्याभिषेकानं कुठली कुठली स्थित्यंतर घडवली, काय बदल घडवले, या राज्याभिषेकानं मराठ्यांना नक्की काय दिलं, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं नाव राजर्षी शिवबाराजे किंवा राजर्षी शिवबाराजेवरून श्री राजा शिवछत्रपती असं बदलून घेतलं. शिवाजी महाराजांनी स्वतःची नाणी पाडली. शिवाजी महाराजांनी मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा दिला. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतरच मराठी भाषेच्या पुनरुज्जीवनासाठी दोन ग्रंथांची निर्मिती झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस शिवाजी महाराजांनी सण उत्सवाच्या किंवा महत्त्वाच्या मंगलप्रसंगी जरी पटका फडकवण्याची परवानगी दिली, ज्याला एक सोन्याची किनार होती, सोन्याचा काठ होता आणि निशाणीची निशाणीचा झेंडा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी भगवा स्वीकारला. यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःची नाणी पाडली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला त्यावेळेस त्यांनी शिवराज्याभिषेक शकाची निर्मिती केली. त्या काळाला, त्या वेळेला शिवाजी महाराजांनी स्वतःच्या नावाने ओळखण्यास भाग पाडलं. आणि या सगळ्या घडामोडी घडल्या या केवळ राज्याभिषेकामुळं. म्हणूनच हा राज्याभिषेक ही केवळ एक साधारण घटना नाही, तर मराठ्यांना त्यांचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करून देणारी असामान्य घटना आहे आणि त्याची नोंद इतिहासानं त्याच पद्धतीने घेतली. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना काळाच्याही पुढं पाहणारा किंवा क्षितिजाच्याही पलीकडे पाहणारा राजा म्हणून इतिहासामध्ये ओळखलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडल्यानंतर शिवाजी महाराजांनी कर्नाटकाची फार मोठी मोहीम काढली.
शिवाजी महाराज दख्खनीत उतरले आणि जिंजीपर्यंत त्यांचं साम्राज्य हे या महाराष्ट्रापासून जिंजीपर्यंत वाढलं. शिवाजी महाराजांचं हे स्वराज्य साम्राज्यात रूपांतरित होण्यामागं हा राज्याभिषेक सोहळा कारणीभूत ठरला आणि ह्या सगळ्या विधी पार पडल्या रायगडावर. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा या राजधानीवर झाला. शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यातील काही अखेरचे दिवस याच राजधानी रायगडावर व्यतीत केले आणि त्यांची समाधी जी आजही या महाराष्ट्राला प्रेरणा देते, अखंड ऊर्जा देते, तीही याच रायगडावर.